नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत संचालनालय व वैद्यकीय शिक्षण विभाग यांच्यामध्ये आरोग्य विभागात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला गट क संवर्गांतर्गत तांत्रिक आणि अतांत्रिक पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरू शकता, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्यामार्फत या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे TCची मार्फत तुमच्या या ठिकाणी एक्झाम असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने तुमच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रोसेस असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, त्याचबरोबर तुमचं मधलं नाव टाकायचं आहे आणि तुमच्या या ठिकाणी आडनाव तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये बदल आहे का असल्यास येस करा, नावामध्ये बदल जो काय आहे तो टाका आणि नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जे फादर नेम आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी मदर नेम आहे या ठिकाणी टाका. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी बर्थ डेट जी SSC प्रमाणे बर्थ डेट असते SSCच्या प्रमाणपत्रावर त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. जी काही बर्थ डेट आहे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी जी जेंडर मेल फिमेल जी काय असतात ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमचा एक मोबाईल नंबर टाका, कन्फर्म तोच नंबर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर एक मेल ID टाका आणि कन्फर्म मेल IDसुद्धा तो टाकायचा आहे. त्याचबरोबर एक या ठिकाणी SSCचा रोल नंबर टाका आणि SSC passing वर्ष कधी झालं असेल ते ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या ठिकाणी एक्झाम सेंटर टाकायचे आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला जेवढं एक्झाम सेंटर तीनपैकी एक तुमचं हवं आहे ते एकदम पहिले टाका, त्याचबरोबर सेकंड जे हवं आहे ते टाका आणि थर्डला जे हवं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि जनरेट OTP हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यामध्ये मित्रांनो तुम्हाला जो मोबाईलवरती OTP आलेला आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिड OTP ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. OTP या ठिकाणी व्हॅलिड सक्सेसफुली झालेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ॲग्री ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा आहे तो कॅप्चा जसा तसा टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ते अशा स्वरूपात येणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव, फादर नेम, त्याचबरोबर आडनाव, जे सगळे माहिती आहे त्या ठिकाणी योग्य आहे का या ठिकाणी चेक करा. लागली त्या ठिकाणी करेक्शन करा आणि योग्य असल्यास तुम्हाला या ठिकाणी जे बॉक्स आहेत त्या ठिकाणी सगळे टिकमार्क करायचे. टिकमार्क केल्यानंतर तुम्हाला सबमिट हा ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि ओके ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन अशा स्वरूपात तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. यामध्ये तुमचा ID password या ठिकाणी मोबाईल आणि मेल IDवरती आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त क्लोज हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी पहिल्यांदा तुम्हाला इन्फॉर्मेशन बेसिक होती त्या ठिकाणी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय पोस्ट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात घ्या, ज्या 17 पोस्ट असतात, तुम्ही ज्या पदाला अप्लाय करू शकता त्यासाठी मित्रांनो सेपरेटली तुम्हाला या ठिकाणी क्रिएट हे ऑप्शन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या पदासाठी अर्ज करायचे आहेत त्यासाठी सेपरेटली तुम्हाला सर्व प्रोसेस या ठिकाणी पेमेंटसहित करायचे आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा या ठिकाणी your selection पोस्टसाठी क्रिएट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा personal information, additional detail, communication, experience and qualification आणि डॉक्युमेंट अँड पेमेंट करायचं आहे. त्याचबरोबर खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ह्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय फॉर पोस्ट म्हणजे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करणार असाल त्या सगळ्या पोस्ट असणार आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला एकापेक्षा जास्त फॉर्म भरायचे असेल तुम्हाला मी पहिला फॉर्म भरा, त्यानंतर तुम्हाला दुसरा फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे त्याच पोस्टची डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी खाली आहेत माहिती, यामध्ये अनमॅरिड, मॅरिड जे काय असतात ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमच्या या ठिकाणी पुढचा आहे तो या ठिकाणी कॅन्डिडेट डोमासेल टाकायचा आहे. यामध्ये इंडियन नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर तुमचा डोमासेल रहिवासी आहे का, येस करा. पुढचा आहे तो या ठिकाणी जात प्रवर्ग, तुम्ही कोणत्या कास्टमधून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार असाल, म्हणजे या ठिकाणी ओपन, EWS, SC, ST, OBC जे काय असेल ते सिलेक्ट करा. ओपन असेल तर ओपन सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्ही ओपनमधून ओपनलाच अप्लाय करणार असाल तर या ठिकाणी ओपन सिलेक्ट करा. जर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला SBC असेल तर तुम्हाला या ठिकाणी ओपन किंवा SCBCमधून तुम्ही अप्लाय करू शकता. लक्षात घ्या, जर SCBCमधून तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहेत आणि नॉन क्रिमिनलसुद्धा तुमच्या या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी नॉन क्रिमिनल असेल त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल कोणी दिलं त्याचं तारीख आणि नंबर तुम्हाला टाकायचा आहे. जर तुम्ही OBCमध्ये असेल तर तुम्हाला OBCमध्ये अप्लाय करायचं आहे का ओपनमधून अप्लाय करायचं आहे ते निवडा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जशी तशी माहिती भरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा जर तुम्ही SCमध्ये असाल त्या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट विचारलं जाईल. त्याचबरोबर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कोणी दिलं त्याचे तारीख आणि अनुक्रमांक टाकायचा आहे. अशा स्वरूपात तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं आहे ते आरक्षण निवडायचे आहे. खाली आल्यानंतर तुमचा डोमासेल आहे, डोमासेल जी कोणी दिलं त्याचे नाव, त्याचबरोबर तारीख आणि अनुक्रमणिका टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं एक ओळख म्हणजे व्हिजिबिलिटी मार्क तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर एक ID proof द्यायचा आहे. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड सिलेक्ट करा, पॅन नंबर टाकायचा आहे आणि पॅन कार्डवर तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं ड्रायव्हिंग लायसन आहे का असं हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन्सवर सर्व माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक मतदान कार्ड आहे का असं हे सिलेक्ट करा, त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे. आणि तुमच्या ठिकाणी पासपोर्ट आहे का असं येस करा आणि पासपोर्ट पासपोर्टची सर्व माहिती आहे तुम्हाला भरायची आहे, नसल्यास तुम्हाला या ठिकाणी नो करायचं आहे. ओके, इन्फॉर्मेशन अशी सबमिट सक्सेसफुली झालेली आहे. पुढचा आहे तो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ॲडिशनल डिटेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुम्ही माजी सैनिक आहात का असल्यास हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर सेवा चालू एंड आणि सर्व्हिस तुमच्या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही दिव्यांग माजी सैनिक आहात का, जर असल्यास येस करा, त्याचा सगळा तपशील लिहायचा आहे, नसल्यास नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही माजी सैनिक दिव्यांग सैनिक वॉर्डात आहात का, असल्यास येस करा. त्याचबरोबर तुम्हाला त्यांनी जे सर्टिफिकेट दिलं त्याची तारीख आणि नंबर टाकायचा आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक फ्रीडम फायटर आहात का, यात येस करा, त्याचं प्रमाणपत्र तारीख आणि अनुक्रमणिका नंबर टाकायचा आहे, नसल्यास नो करायचं आहे, टाकायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. पुढचा आहे तो या ठिकाणी तुम्ही खेळाडू आहात का, जर मित्रांनो तुम्ही खेळाडू असले तर येस सिलेक्ट करा. खेळाडूमध्ये तुम्ही कोणत्या लेवलवरती खेळायला गेला ते सिलेक्ट करा. टुर्नामेंट कोणती होती ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर टुर्नामेंटचं नाव, तुम्हाला कोणतं मेडल मिळालं ते सिलेक्ट करा. प्रमाणपत्र कोणी दिलं ते नाव टाकायचं आहे, तारीख आणि या ठिकाणी वैध तारीख टाकायची आहे. त्याचबरोबर त्याचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट दिलेली तारीख आणि वैधता कधी दिलेली तारीख अशी वेगवेगळी तारीख तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर नसल्यास तुम्हाला या ठिकाणी नो करायचं आहे. पुढचा आहे तुम्हाला दिव्यांगामधून अप्लाय करणार असेल तर येस करा. दिव्यांग किती टक्के आहे ते सिलेक्ट करा. दिव्यांगाचा प्रकार कोणता होतो ते सिलेक्ट करा. तुम्हाला व्हीलचेअरचा आधार हवा का, येस सिलेक्ट करा, नसल्यास नो करा. किंवा तुम्ही हँडिकॅप नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पालक आहात का, असल्यास येस सिलेक्ट करा. त्याची तारीख आणि प्रमाणपत्र नंबर टाकायचा, नसल्यास नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी राज्य केंद्र किंवा राज्य शासनाचे निमशासकीय कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी आहेत का, असल्यास येस सिलेक्ट करा. त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे, नसल्यास नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी प्रकल्पग्रस्त आहेत का, तर येस सिलेक्ट करा. प्राधिकरणाचे नाव, अनुक्रमणिका आणि तारीख टाकायची आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचे आहे. भूकंपग्रस्त आहात का, असल्यास येस सिलेक्ट करा. भूकंपग्रस्त सर्टिफिकेट कोणी दिलं त्याचं नाव, अनुक्रमणिका नंबर आणि तारीख टाकायची आहे, नसल्यास नो करायचे आहे. तुम्ही या ठिकाणी अंशकालीन पदवीधर आहात का, यासल्यास येस करा. त्याचबरोबर त्याचं तपशीलमध्ये तुमचं नाव लिहायचं आहे, अनुक्रमणिका नंबर आणि तारीख टाकायची आहे, नसल्यास नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी अनाथमधून अप्लाय करणार असेल तर या ठिकाणी येस करा. अनाथाचा प्रकार कोणता होतो ते सिलेक्ट करा. अनुक्रमणिका नंबर, त्याचबरोबर हे प्रमाणपत्र कोणी दिलं आणि त्याची तारीख तुम्हाला टाकायची आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ह्यापूर्वी तुम्हाला एक्झामसाठी प्रतिबंध केलं आहे का, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जी एक्झाम तुम्ही तुमच्यावर केस वगैरे झाले आहेत का, येस सिलेक्ट करा, त्याचं कारण द्या, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुमच्यावर FIR किंवा क्रिमिनल खटला आहे का, येस करा, तशी माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. नसल्यास नो करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक वगैरे काय केले असेल तुम्हाला येस किंवा नो करायची आहे. त्याचबरोबर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी कम्युनिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला पहिल्यांदा तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर सेकंड स्टेप तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. कंट्री इंडिया सिलेक्ट करा. स्टेट आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर जिल्हा कोणता आहे तो सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पिनकोड टाकायचा तुमच्या गावचा आणि टेम्पररी परमनंट ॲड्रेस या ठिकाणी वेगळा असेल तो लिहा, नसेल तर येस या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने तुमच्या ठिकाणी डाटा सेव्ह सक्सेसफुली मेसेज आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुमचा पुढचा आहे तो एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी दहावी कंपल्सरी आहेत. यामध्ये दहावी कोणतं बोर्ड होतं ते सिलेक्ट करा. स्कूलचं नाव तुमच्याचबरोबर तुमच्यासाठी टक्केवारी पर्सेंटेज किंवा ग्रेड पे जे असेल ते सिलेक्ट करा. एकूण गुण मिळालेले गुण टाका, मिळालेले गुण आणि एकूण गुण टाका, ॲटोमॅटिक पर्सेंटेज येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ज्या शॉर्ट हँडसाठी मी अप्लाय केला असेल त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे शॉर्ट हँडचे जे तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत ते मागितलेले आहेत. ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल त्या पदाची सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर शॉर्ट हँड असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला 120 स्टेनो आहे का तर हे सिलेक्ट करा, इंग्रजी 40 आहे का ते सिलेक्ट करा आणि मित्रांनो मराठी 30 आहे का हे सिलेक्ट करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केला असाल त्या पदाची तुम्हाला माहिती असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर तुम्हाला काही एक्सपिरियन्स असला ते सिलेक्ट करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट तुम्हाला करायचं आहे. ओके, सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमचा डाटा सेव्ह सक्सेसफुल होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आता डॉक्युमेंट्स आणि पेमेंट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी क्लिक here to upload म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा फोटो अपलोड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला क्लिक here to upload या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे आणि फोटो डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यासाठी 80 ते 200 KBच्या तुम्हाला अपलोड फोटो करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला सहीसुद्धा या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सहीची साईज मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 80 ते 200 KBच्या तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही दहावीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे आणि ID proof या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, 2 ID proof तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी डोमासाईल अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही या ठिकाणी जर कास्टमधून अप्लाय केलं असेल तर कास्ट सर्टिफिकेट आणि त्यासाठी नॉन क्रिमिनल अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी जी पोस्ट आहे टायपिंगसाठी मी फॉर्म भरला आहे, त्यामुळे टायपिंगचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. जर तुम्हाला या ठिकाणी 12वी असेल, 12वी डिप्लोमा किंवा इतर जी मेडिकल विभागातील इतर जी काही पदासाठी डॉक्युमेंट्स लागतात, लक्षात घ्या मित्रांनो, ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केला असेल त्या पदासाठी जी योग्य पात्रता क्वालिफिकेशन आहे तेच या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फॉर्मवरती तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला नोट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही पेमेंट कशा स्वरूपात करणार, ऑनलाईन सिलेक्ट करा. त्याचबरोबर जे टिकमार्क आहे ते टिकमार्क सगळे सिलेक्ट करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म सबमिट करण्यापूर्वी तुम्हाला प्रिव्ह्यू हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, फॉर्म सबमिट करण्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी फॉर्म एकदा तुम्ही चेकआउट नक्की करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती योग्यरित्या भरली आहे का हे तुम्हाला चेकआउट करायचं आहे. लक्षात घ्या, आत्ताच या ठिकाणी तुम्हाला चेकआउट करा आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्या ठिकाणी ॲग्री ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून सबमिट ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या ठिकाणी पेमेंट पेज ओपन होणार आहे. पेमेंट मित्रांनो तुम्हाला क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग किंवा पेजवर तुम्ही या ठिकाणी पेमेंट करा. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची प्रिंट आणि जो फॉर्मची प्रिंट आहे तुम्ही या ठिकाणी प्रिंटआउट काढायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर तुमच्या ठिकाणी अशा स्वरूपात तुमच्या ठिकाणी इंटरफेस येणार आहेत. यामध्ये तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केला ते सगळं दिसणार आहेत. त्याचबरोबर या ॲक्शन बटनवरती क्लिक करून तुम्ही सगळा इंटरफेससुद्धा या ठिकाणी फॉर्मचा पाहणार आहोत. तर ही होती मित्रांनो तुम्हाला वैद्यकीय शिक्षण मंडळात आरोग्य विभागामध्ये पदभरती. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.